तुम्हाला देखील आजकाल सर्वांच्या चर्चेत असलेली कोरियाची सर्वात घातक स्पोर्ट्स थ्रिलर web series squid गेम्सबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता लागली आहे का? चला तर मग या व्हिडिओमधून आपण गेल्या महिन्यात लॉन्च झाल्यानंतर आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध झालेल्या या वेब सिरीजबद्दल जाणून घेऊ. 9 भागांच्या या सिरीजचे दिग्दर्शन आणि लेखन कोरियाचे हाँग डोंग ह्युक यांनी केलं आहे. नेटफ्लिक्स या OTT प्लॅटफॉर्मवर ही सिरीज प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. ही असहाय्य लोकांची कथा आहे ज्यांनी लहान मुलांचे खेळ खेळून मोठी बक्षीस रक्कम जिंकण्याचं ठरवलं आहे. सर्व वयोगटातील 456 लोकांना हा खेळ खेळण्यासाठी आमंत्रित करण्यात आला आहे. या खेळाच्या विजेत्याला 45.6 अब्ज दक्षिण कोरियन वॉन म्हणजेच 2 अब्ज 86 कोटी 11 लाख 8,360 रुपयांचं बक्षीस मिळेल. हा खेळ खेळताना स्पर्धकांकडून टास्क पूर्ण करताना चूक झाल्यास एक मुखवटा असलेली बाहुली त्यांना बंदूकने फक्त इलेक्ट्रॉनिक आवाज येईल अशी सहजरित्या गोळी मारते आणि ती व्यक्ती मृत्युमुखी पडते. असा हा भयावह खेळ तरी देखील सुरूच असतो अशी या सिरीजची कथा प्रेक्षकांना खिळवून ठेवते. ही सिरीज बनवण्यासाठी फक्त 2.14 दशलक्ष डॉलर म्हणजे सुमारे 161 कोटी रुपये खर्च आला असून लॉन्चच्या पहिल्या 23 दिवसातच सुमारे 132 दशलक्ष लोकांनी ही मालिका पाहिली आहे. नेटफ्लिक्स या माध्यमातून 90 दशलक्ष डॉलर्स म्हणजे सुमारे 6,778 कोटी डॉलर्स रुपये कमवण्याचा अंदाज आहे. भारत, चीनसह इतर अनेक देशांमध्ये ही सिरीज खूप लोकप्रिय होत आहे.